आज सकाळी सुरुवातीला बातमी आली ती संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठातली क्रिमिनल रिट याचिका माघारी घेतल्याची. सध्या संतोष देशमुख हत्येप्रकरणी योग्य तपास सुरू असून त्यावरती आपण समाधानी असल्याचं सांगत धनंजय देशमुखांनी संभाजीनगर खंडपीठातनं ही याचिका माघारी घेतली असं सांगण्यात आलं. त्यामुळे देशमुखांनी मुंडे आणि कराडांविरोधातली ही याचिका का माघारी घेतली यावरनं बऱ्याच चर्चा रंगल्या. त्यानंतर अगदी काही वेळातच धनंजय देशमुखांचा एक व्हिडिओ हा व्हायरल झाला, ज्यामध्ये धनंजय देशमुख वकिलांवरती अशा प्रकारची याचिका मला न विचारता का दाखल करण्यात आली असं विचारत आपला राग व्यक्त करताना दिसतात. त्यामुळे एकंदरीतच संतोष देशमुख प्रकरणात दाखल केलेल्या याचिकेबद्दल आता ट्विस्ट आल्याचं दिसतंय. धनंजय देशमुखांचा हा ऑडिओ कॉल व्हायरल झाल्यानंतर अनेक प्रश्न सुद्धा निर्माण झालेत. यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे वकिलांनी धनंजय देशमुखांना विश्वासात न घेता ही याचिका दाखल केली होती का? देशमुखांना याबद्दल खरंच काहीच माहिती नव्हतं का? पण या सगळ्या प्रकरणाच्या खोलात जाण्याआधी नेमकं हे याचिकेचं प्रकरण काय होतं? धनंजय देशमुखांच्या करवी करण्यात आलेल्या या याचिकेत मागण्या नेमक्या काय होत्या? देशमुखांनी वकिलांना या याचिकेवरनं का झापलं? व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय होतं? पाहुयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. नऊ डिसेंबरला सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर पुढच्या काहीच दिवसात हत्येतल्या मुख्य चार आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं. पण हत्येतले तीन मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे पुढचे काही दिवस फरार होते. त्यातला कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. यात खंडणीतील मुख्य आरोपी आणि हत्येचा मास्टरमाइंड समजला जाणारा वाल्मिक कराड हा सुद्धा फरार होता. पण तीस डिसेंबरला म्हणजे संतोष देशमुखांची हत्या होऊन एकवीस दिवस उलटल्यानंतर हत्येतले मुख्य तीन आरोपी आणि वाल्मिक कराड अजूनही फरार आहेत. पोलीस त्यांना पकडण्यात अजून अपयशी ठरतायत, म्हणून धनंजय देशमुखांनी मुंबई हायकोर्टाच्या संभाजीनगर हायकोर्टात क्रिमिनल रिट पिटिशन दाखल केली. आता क्रिमिनल रिट पिटिशन म्हणजे एखादं गुन्ह्याचं प्रकरण कोर्टात दाखल करून त्यावरती न्यायालयाची दाद मागणं. अशा पद्धतीचं रिट पिटिशन फक्त हायकोर्टातच दाखल केलं जाऊ शकतं. एखाद्या गुन्हेगाराने जर गुन्हा केला असेल पण त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला नसेल तर रिट पिटिशन दाखल करता येते. हायकोर्ट या प्रकरणाची दखल घेऊन कारवाई करत असतं. आता संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी तीस डिसेंबरला अशी रिट पिटिशन दाखल करत प्रमुख चार मागण्या केल्यात अशा बातम्या आल्या. यातली त्यांची पहिली मागणी होती ती सरपंच संतोष देशमुखांची नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली. त्यानंतर आजपर्यंत सर्व गुन्हेगारांना अटक झालेली नाहीये. ही गंभीर बाब आहे. याची कोर्टाने दखल घेत योग्य तो आदेश पारित करावा. या पिटिशन मधली दुसरी मागणी होती या घटनेचा मास्टरमाइंड, ज्याचं नाव पुरवणी जबाबामध्ये दिलेलं आहे, ज्याच्यावर यापूर्वी खंडणीचा गुन्हा दाखल आहे, तो मास्टरमाइंड म्हणजे वाल्मिक कराड याच्या अटकेसंदर्भात योग्य ती पावलं उचलून वाल्मिक कराडवर मोक्का कायदा, हत्येच्या कलमानुसार एफ आय आर हा तात्काळ दाखल करावी आणि पुढचा तपास करावा.
धनंजय देशमुखांची यातली तिसरी मागणी होती बीड जिल्ह्यात यापूर्वीच्या अनेक प्रकरणी गुन्हेगारी विश्वाला मिळणारी राजकीय रसद, मदत तथा हस्तक्षेप याला कारणीभूत असणारे महाराष्ट्र शासनातील कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावर तात्काळ हटवत वरची संपूर्ण तपास यंत्रणा ही निष्पक्ष व्हावी, त्यात कुठलाही राजकीय हस्तक्षेप असू नये. यानंतर देशमुखांच्या या याचिकेतली चौथी मागणी होती की वाल्मिक बाबूराव कराड व धनंजय मुंडे यांच्यामधले असणारे निकटचे संबंध आणि या दोघांचं एकमेकांना होणारं सहकार्य याचं अवलोकन करत न्यायालयानं योग्य तो आदेश पारित करावा. आता ही रीट पिटिशन दाखल करण्यात आलेली तीस डिसेंबरला. पण इथं एक नोंद घेण्यासारखा मुद्दा म्हणजे धनंजय देशमुखांनी त्यावेळी आपण क्रिमिनल रीट पिटिशन दाखल करत आहोत असं कुठेही माध्यमांसमोर येऊन जाहीर केलं नव्हतं, पण त्यांची सही असलेली पिटिशन मात्र हायकोर्टात दाखल करण्यात आली होती. त्यावेळी याचिकाकर्ते वकील शोमित कुमार साळुंके यांनी माध्यमांसमोर येत एक बाईट दिला होता, ज्यामध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबाच्या वतीने क्रिमिनल रीट याचिका दाखल करण्यात आली आहे व या संदर्भात प्रामुख्याने ज्याचं नाव नेहमी येतं या घटनेचा मुख्य सूत्रधार वाल्मिक बाबूराव कराड याच्यावरती कलम तीनशे दोन मकोका कायद्याअंतर्गत कडक कारवाई करत न्यायालयाच्या आदेशाने एफ आय आर दाखल करण्यात यावी अशी प्रतिक्रिया त्यांनी त्यावेळी दिली होती. त्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणात एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराडनं पुणे सीआयडीला सरेंडर केलं. पुढच्या चार दिवसांमध्ये म्हणजे चार जानेवारीला सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला पोलिसांनी पुण्यातनं अटक केली. दुसरीकडं यावेळी सीआयडी कडनं संतोष देशमुख हत्या प्रकरणात समांतर चौकशी सुरू होती आणि काही महत्वाचे खुलासे सुद्धा या प्रकरणातनं बाहेर आले होते. पण त्यानंतर आज म्हणजे सात जानेवारीला बातमी आली ती धनंजय देशमुखांनी क्रिमिनल रिट पिटिशन माघारी घेतल्याची. आपण तपासावर समाधानी असल्याचं सांगत धनंजय देशमुखांनी ही रिट पिटिशन माघारी घेतली. यानंतर धनंजय देशमुखांचा एक ऑडिओ कॉलचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला, ज्यामध्ये धनंजय देशमुख हे याचिकाकर्ते वकील शोमित कुमार साळुंखे यांच्यावरती रागावताना दिसतात. त्यामुळे व्हिडिओमध्ये धनंजय देशमुख आणि वकील यांच्यात नेमका काय संवाद झालाय हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. या व्हिडिओमध्ये सुरुवातीला वकील शोमित कुमार साळुंखे हे ऑडिओ कॉलद्वारे धनंजय देशमुखांना म्हणतात की याचिका दाखल करण्यासाठी तुमची सही येण्यासाठी तुमची सही असलेली कोरी पानं माझ्याकडे होती, प्रिंटरवर तुमची सही येण्यासाठी मी फक्त ऍडजस्टमेंट करण्यासाठी ते केलेलं आहे असं ते म्हणतात. त्यावर धनंजय देशमुख तुम्ही हे चुकीचं कशासाठी केलं असा प्रश्न वकिलांना विचारतात. तुम्ही त्यावेळेस काय करताय त्याची माहिती देणं गरजेचं होतं, तुम्ही जे काही करताय ते मला वाचून दाखवायला पाहिजे होतं, हे सर्व चुकीच्या पद्धतीने करण्याचा तुमचा काय हेतू आहे असाही प्रश्न धनंजय देशमुख हे वकिलांना करतात. त्यानंतर देशमुखांनी आणखी वकिलांना सुनावत असं म्हटलंय की डुप्लिकेट सहीबाबत तुम्हाला विचारलं असता त्यावेळी तुम्ही कुठं केल्या असं म्हणाले होते. आता म्हणताय की ऍडजस्ट करण्यासाठी केल्याचं सांगताय, मात्र दाखल करण्यापूर्वी त्यातले मुद्दे माहीत होणं गरजेचं होतं.
त्यावर वकील त्यांनी केलेलं सर्व काही मान्य असल्याचं सांगतात. यापूर्वी सुद्धा तुम्हाला मी विश्वासात घ्यायला पाहिजे होतं असंही वकील म्हणतात. तर धनंजय देशमुख म्हणतात की आता मला सर्व प्रश्नांची उत्तर द्यावी लागतायत. त्यावर वकील असं म्हणतात की तुम्ही फक्त तपास यंत्रणांना अडथळा नको म्हणून मी याचिका मागे घेतलीये असं सांगा, एवढंच सांगा, एवढंच माझ्यासाठी करा. त्यावर देशमुख पुन्हा एकदा याचिका कशाला दाखल करायची होती असा प्रतिप्रश्न करतात. त्यावर वकील म्हणतात की मी आता ती याचिका विड्रॉ केली आहे, वेकेशन बेंच असल्यानं मी फास्ट मूव्ह केलं, माझी चूक पदरात घेत मला माफ करा अशी विनंती सुद्धा वकिलांनी धनंजय देशमुखांकडे केली आहे. थोडक्यात या ऑडिओ कॉलच्या संवादावरून असं अगदी स्पष्ट होतं की धनंजय देशमुखांना विश्वासात न घेता वकील शोमित कुमार साळुंखे यांनी याचिका हायकोर्टामध्ये दाखल केली होती. पण त्यानंतर आज धनंजय देशमुखांनी मात्र ही याचिका मागे घेण्यास सांगितली आणि ही याचिका मागे घेण्यात आली आहे. दरम्यान क्रिमिनल रिट पिटिशन आज माघारी घेतल्यानंतर माध्यमांनी या संदर्भात धनंजय देशमुखांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी असं म्हटलंय की न्यायापेक्षा आम्ही दुसरं काही मागितलंय का, हे कुणी बघितलंय का? न्याय का मागायचा की ही घटना आपल्या महाराष्ट्रात परत घडू नये. संघटित गुन्हेगारीचं जे जाळ आहे, जे कोणी कटकारस्थानं करणार आहेत त्याचा समूळ नायनाट झाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. भावाची हत्या झाल्यानंतर लाखो लोक सांत्वन करण्यासाठी येत होती, त्यावेळी वकिलांनी चर्चा केली की आपण एक याचिका दाखल करू जेणेकरून आपल्यावर कुठलाही दबाव येणार नाही. आम्ही सुद्धा त्यांच्याशी सहमत झालो, पण आम्ही सांगितलं होतं की थोडं थांबा, पिटिशन दाखल करण्यापूर्वी माझ्या साडूशी चर्चा करा, त्यांना विश्वासात घ्या आणि नंतर दाखल करू. त्यांनी तसं न करता परस्पर याचिका दाखल केली. त्यातले मुद्दे माहिती नाहीत, आपल्याला न्याय हवाय, पूर्वीपासून आपली न्यायाचीच भूमिका आहे आणि त्यासाठी बाकीचे कुठलेही मुद्दे उकरून मिळणार नाही. आपल्याला न्यायाच्या भूमिकेत जाताना जे न्यायासाठी पाहिजे तेच मागणार. त्याच्यावर अभ्यास नव्हता केलेला, त्यामुळे याचिका मागे घेण्याचा निर्णय चार दिवसांपूर्वीच घेतला होता, त्यानुसार ही याचिका मागे घेतली आहे असं धनंजय देशमुखांनी स्पष्ट केलंय. आता थोडक्यात सांगायचं तर क्रिमिनल रिट पिटिशन दाखल केल्यानंतर सात दिवसांनी धनंजय देशमुखांनी ही याचिका माघारी घेतली आहे. यातनं काही प्रश्न मात्र सध्या उपस्थित होत आहेत. यातला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे धनंजय देशमुखांना ही याचिका चुकीची आहे हे कळायला इतक्या दिवसांचा कालावधी का लागला? धनंजय देशमुखांचा मुंडेंचा राजीनामा आणि वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करण्याला पाठिंबा आहे की विरोध आहे? आज फडणवीसांच्या भेटीवेळीच ही याचिका मागे का घेण्यात आली? आता या संदर्भात त्यांच्या वकिलांवर सुद्धा काही प्रश्न निर्माण होतात की वकिलांनी विश्वासात न घेता कोणाच्या सांगण्यावरनं ही याचिका केली आणि ती का केली? आता या प्रश्नांची उत्तरं आगामी काळात आपल्याला मिळतीलच. पण संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात असं काही घडणं म्हणजे या प्रकरणाला वेगळं वळण लागलंय का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि BolBhiduला सबस्क्राईब करा.